नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sumit, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज 23 डिसेंबर आहे आणि आज नॅशनल फार्मर्स डे आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपला दिवस आहे, शेतकरी दिवस आहे. तर तुम्हा सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून शेतकरी दिवसाच्या मंगल कामना आहे. तर नवीन वर्षालाही सुरुवात होत आहे. आपण रब्बी हंगामात हरभरा, कांदा, गहू लागवड केलेला असेल. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्यावी. लास्ट डेट आहे 15 जानेवारी तर 2025. तर 8 दिवसात 2025ही नवीन सालाला सुरुवात होत आहे. तर नवीन सालाच्याही तुम्हाला मंगल कामना आहे. तर शेतकरी दिवसाच्या तुम्हाला पुन्हा एकदा मंगल कामना आहे शेतकरी मित्रांनो. तर असंच आपण कष्ट करत राहू, नाही का, असंच उत्पादन घेत राहू आणि असंच एकजुटीने राहू, तेव्हाच आपला देश उपाशी झोपणार नाही. कारण शेतकरी आहो तर आपण आहो शेतकरी मित्रांनो, नाही का. भाकर कुठंच पिकत नाही, भाकर आपल्या शेतातच पिकते आणि आपणच आहो भाकर उत्पादक शेतकरी, अन्नदाता शेतकरी. तर संपूर्ण शेतकरी मित्रांना पुन्हा एकदा शेतकरी दिवसाच्या मंगल कामना देतो शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटू, असेच कष्ट करत राहू आपण, असंच उत्पादन घेत राहू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.